राम राम, नमस्कार, प्रणाम, सत श्री अकाल, आदाब. कसे आहात मित्रांनो? अपेक्षा करतो की एकदम व्यवस्थित असाल. मी आहे तुमचा मित्र राजू. सोशल मीडिया आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, पण ही सोशल मीडिया अंमलात आली कधी, म्हणजे वापरामध्ये कधीपासून यायला सुरुवात झालेली आहे, सोशल मीडियाचा वापर माणूस केव्हापासून करत आहे, याविषयीचीच आज आपण यामधून माहिती घेणार आहोत. आणि याचे काही फायदे आणि नुकसान, मीन्स लॉस विथ बेनिफिट, याविषयी थोडक्यात आपण माहिती घेणार आहोत. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑल ओव्हर set करून घ्या, कारण असे नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत दररोज संध्याकाळी 4 वाजता व्हिडिओज अपलोड होत असतात या यूट्यूब चॅनलवर. माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा. मागच्या व्हिडिओला प्रतिसाद चांगला मिळाला, पण लाईक कुणीही केलेलं नाही. तुमच्या लाईक आणि कमेंटमुळे व्हिडिओ अधिक सजेस्ट होतो. यूट्यूबला सुद्धा कळायला लागतं की काहीतरी चांगलं या यूट्यूबवर काम होत आहे या चॅनेलवर, तर अजून चांगलं कसं करता येईल आणि चांगलं कसं होईल याकरिता तुम्हाला काम एकच करायचं आहे की व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायचं आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूया आजच्या व्हिडिओला. पण सगळ्यांना माहीतच आहे, अगोदर दोनच मीडिया होते. कोणकोणत्या मीडिया? प्रिंट मीडिया आणि मेनस्ट्रीम मीडिया, म्हणजे इलेक्ट्रिक मीडिया आपण त्याला बोलतो. इलेक्ट्रिक म्हणजे आपण TV news वगैरे बघतो ना, ती मीडिया. आणि दुसरी मीडिया आहे प्रिंट, आणि तिसरी एक मीडिया आहे, ती मीडिया म्हणजे सोशल मीडिया. सोशल मीडियाची सुरुवात कधी झालेली आहे मित्रांनो? सोशल मीडियाची सुरुवात 1997मध्ये अमेरिकन एक व्यक्ती आहेत अँड्रू विनरेज यांनी केलेली आहे. आणि हे जे सोशल मीडिया माध्यम आहे 1997 ते 2001 या 4 वर्षामध्ये 10 लाख युजर या सोशल मीडियाचे होते. काही कारणास्तव हे जी मीडिया आहे, या मीडियाचं नाव काय होतं सोशल मीडियाचं? 6 डिग्री ही नावाची एक मीडिया होती. ही मीडिया बंद झाली. नंतर मग आपल्या देशामध्ये इकडे तिकडे पसरत झालेला आहे कशाचा? फेसबुक, व्हॉट्सॲप, ट्विटर आहे ना. तर तुम्हाला माहीत आहे का एकूण युजर किती आहेत जगामध्ये? जगामध्ये एकूण 420 करोड युजर, म्हणजे पूर्ण जगाची जनसंख्या जर काढली तर त्याची 53% लोक सोशल मीडियावर ॲक्टिव्ह आहेत.
आणि कोणकोणत्या ॲप्सचे किती युजर आहेत? फेसबुकचे युजर आहेत 274 करोड, यूट्यूबचे युजर आहेत 229 करोड आणि व्हॉट्सअपचे युजर आहेत मित्रांनो 200 करोड. तर मित्रांनो, हे जे काही सोशल मीडिया आहे, या सोशल मीडियाचा उपयोग चांगल्या कामासाठी केला जातो. सोशल मीडियामुळे महिला यौन शोषण असेल, लूटमार असेल, चोरी असेल, आहे ना, या ज्या काही घटना असतात त्या आपल्याला क्षणातच या सोशल मीडियामुळेच कळायला लागलेल्या आहेत. पण सोशल मीडियाचं नुकसान पण आहेत. सोशल मीडियावर फेक न्यूजसुद्धा जास्त व्हायरल केले जातात. मेनस्ट्रीम मीडिया जे आपण म्हणतो, न्यूज वगैरे बघतो ना, त्या मीडियापेक्षा सोशल मीडिया 70% अधिक जलद पसरते आणि ही फेक न्यूज जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवली जाते. याच सोशल मीडियामुळे मित्रांनो, काही देश असे आहेत की ते दिवसेंदिवस कमजोर होत आहेत. देशाची संप्रभुत्वता नष्ट होण्याच्या मार्गावर आलेले आहेत. उदाहरण बघा, आता सोशल मीडियावर काय चाललेलं आहे, ट्रोल आर्मी पण आहे. अगोदर दादा लोक, गुंडे लोक गल्लीमध्ये सडकवर येऊन लोकांची हत्या करत, लोकांची लूटमार करत होती. पण आता असं नाही. आता प्रत्येक दादा गुंडा जो कोणी असतं गुंड, सरळ सरळ आपल्यापर्यंत सोशल मीडिया मार्फत आपल्यापर्यंत ते लोक पोहोचतात आणि नको ती भाषा ते आपल्यासोबत वापरतात. तर सोशल मीडियाचे फायदे पण भरपूर आहेत, पण नुकसान पण खूप आहेत. सोशल मीडियामुळे सर्वसामान्य नागरिकालासुद्धा स्वतःचं मत मांडण्याकरिता या सोशल मीडियाचा वापर होतो. बरेचसे लोक आज सोशल मीडियावर कंटेंट अपलोड करतात आणि पैसे कमवत असतात. उदाहरण फेसबुक आहे, यूट्यूब आहे. हे जे ॲप्स आहेत, या ॲप्सवर लोक दररोज व्हिडिओ अपलोड करून पैसे कमवत आहेत. इंस्टाग्राम पण आहे, पण इंस्टाग्रामवर पैसा मिळत नाही. तर फेसबुक आणि यूट्यूबवर बरेचसे लोक पैसे कमवतात. हे तर झालेत मित्रांनो फायदे. आता नुकसान काय आहेत? सोशल मीडियामुळे माणूस एकांत राहायला लागलेला आहे. माणसामध्ये माणूस मिळून मिसळून राहत नाही. एकमेकांसोबत बोलण्याची क्षमता सुद्धा कमी झालेली आहे. पूर्वी मित्रांनो, आम्ही शाळेमध्ये शिकायचो, त्यावेळेला आम्हाला सुट्ट्या लागायच्या. त्यावेळेला शाळेकडून पत्र घरी पाठवल्या जायचं की या या तारखेला मुलांना सुट्ट्या लागत आहे, तुम्ही त्यांना येऊन घेऊन जाऊ शकता. पण आता असं नाही. आता विद्यार्थ्यांचे पालक जे असतात त्यांचे नंबर व्हॉट्सअपवर ॲड केले जातात आणि सगळ्यांना एका ग्रुपमध्ये ॲड केलं जातं. शाळेची, कॉलेजची जी काही माहिती आहे ते सरळ आता व्हॉट्सअपवर प्राप्त होते. पण पूर्वी असं नसायचं मित्रांनो. पोस्ट कार्ड वगैरे होतं त्यावेळेला, चिठ्ठी वगैरे पाठवणं, लेटर बोलतो ना आपण, तेव्हा माणसामध्ये आपुलकी, प्रेम, भावना, आदर, सन्मान बघायला मिळायचं. आम्हाला जेव्हा सुट्टी लागायची तेव्हा आम्ही घरी यायचो, तर मित्र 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 एकत्र येऊन गळा भेट करायची. पण आज तसं राहिलेलं नाही. आता उलट झालेलं आहे. आता माणसाला समोर बसून बोलायला वेळ नाही. ते तासनतास सोशल मीडिया थ्रू एकमेकांसोबत संवाद करतात, पण तीच क्षमता समोर येऊन नष्ट होऊन जाते. असे बरेचसे काही नुकसान आहेत मित्रांनो. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, इतरांपर्यंत शेअर करा. मी भेटतो उद्या. जय हिंद, वंदे मातरम.